प्रकाशभाऊ देसाई यांच्या संकल्पनेतून पालीत ₹2,22,222च्या भव्य दहीहंडी महोत्सवाची जय्यत तयारी. पाली वाघोशी Amit Gaikwad. भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारातून यंदा पालीमध्ये होणारी भाजप दहीहंडी 2025 जिल्ह्यातील सर्वात लक्षवेधी ठरणार आहे. तब्बल ₹2,22,222ची रोख बक्षिसे, आकर्षक चषकांची खैरात आणि गोविंदा पथकांसाठी विनामूल्य प्रवेश ही या भव्य महोत्सवाची खास वैशिष्ट्ये असणार आहेत. या महोत्सवाचे नियोजन भाजप सुधागड तालुका अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत करण्यात आले. या बैठकीत प्रकाशभाऊ देसाई यांनी महोत्सवाचे स्वरूप स्पष्ट करताना सांगितले की ही दहीहंडी पाली शहरापुरती मर्यादित न राहता संपूर्ण सुधागड तालुक्याची ओळख ठरणार आहे. दहीहंडी उत्सव ऑगस्ट 16 रोजी पार पडणार असून यासाठी गोविंदा पथकांचा उत्साह सध्या शिगेला पोहोचला आहे. पुरुषांबरोबर महिलांची पथके देखील जोमात सराव करत आहेत. या दहीहंडीमधील रोख बक्षिसे आणि आकर्षक चषकांवर आपले नाव कोरण्यासाठी गोविंदा पथकांमध्ये मोठी चुरस पाहायला मिळत आहे. दोन वेगवेगळ्या स्टेजवर कार्यक्रम पार पडणार असून एका स्टेजवर सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य, गेम्स यांचे आयोजन राहणार आहे, तर दुसऱ्या स्टेजवर भाजप कार्यकर्त्यांची प्रमुख उपस्थिती असेल. गोविंदा पथकांसाठी नावनोंदणी सुरू झाली असून अधिक माहितीसाठी सुशील शिंदे, वैभव जोशी, शिरीष सकपाळ, रोहन दगडे, सुजित बारसकर, श्रीकांत ठोंबरे, अक्षय गोडागळे यांच्याशी संपर्क साधावा असे आयोजकांनी सांगितले. प्रकाशभाऊ देसाई यांनी स्पष्ट केले की मी मागील 26 वर्षांपासून दहीहंडी मानतोय, पण यंदाची दहीहंडी सुधागड तालुक्यातील सर्व नागरिकांसाठी विशेष आणि संस्मरणीय ठरणार आहे. रायगड जिल्ह्यातील आणि कोकणातील हजारो दहीहंडीप्रेमी या महोत्सवाला साक्षीदार ठरणार असून सामाजिक व सांस्कृतिक सौंदर्याने सजलेला हा उत्सव भाजपच्या पुढाकारातून एक वेगळी ओळख निर्माण करणार आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.